संसदेत घुसणाऱ्या तरुणांची शिक्षा सरकारने माफ करावी, प्रकाश आंबेडकरांची मोठी मागणी. लोकसभेत घुसखोरी करून चार तरुणांनी घातलेल्या गोंधळानंतर देशभरात खळबळ उडालेली आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा लोकसभेच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. दरम्यान संसदेत घुसणाऱ्या तरुणांनी सरकारी नोकरी न मिळाल्याच्या नैराश्यातून हे कृत्य केलेलं आहे. त्यामुळे न्यायालयाने शिक्षा दिल्यानंतर सरकारने या तरुणांची शिक्षा माफ करावी अशी मोठी मागणी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. ते अकोल्यात बोलत होते. लोकसभेची सुरक्षा भेदत गदारोळ करणाऱ्या चार आरोपींमध्ये महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील अमोल शिंदे नावाच्या तरुणाचा देखील सहभाग आहे. चाकूर तालुक्यातील झरी खुर्द गावात राहणारा अमोल शिंदेला दिल्ली पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्यावर UAPA अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. असं असताना वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी मोठी मागणी केलेली आहे. न्यायालयाने शिक्षा दिल्यानंतर सरकारने तरुणांची शिक्षा माफ करावी असं आवाहन प्रकाश आंबेडकरांनी सरकारला केलं आहे. सरकार नोकऱ्या देऊ शकलं नाही, त्यामुळे या मुलांनी हे टोकाचे पाऊल उचललेलं आहे. त्यांनी कायदा मोडला हे बरोबर आहे, मात्र त्याची शिक्षा द्यायची की माफ करायची हे सरकारनं ठरवलं पाहिजे असं प्रकाश आंबेडकर म्हणाले.
तिथे जे जुनी व्यवस्था वॉच अँड वॉर्डची होती ती अत्यंत मजबूत व्यवस्था होती. ती मध्यंतरी असताना दिल्ली पोलीसला देण्यात आली पार्लमेंटची सुरक्षिता, आणि दिल्ली पोलीसला पार्लमेंटची सुरक्षिता दिल्यानंतर आपल्याला ह्या घटना घडताना दिसत आहेत. त्याच्यामुळे अतिसंवेदनशील जे आहेत सेंटर्स त्याची स्पेशल सिक्युरिटी सिस्टम असते, ती लोकल पोलीस सिस्टम करू शकत नाही. आणि म्हणून ह्या घटना उद्या अजून काही घडली तर आश्चर्य मानायला हरकत नाही आहे. त्यांनी कायदा मोडला हे बरोबर आहे, मी नाही म्हणत नाही आहे, पण त्या कायद्याची शिक्षा द्यायची की माफ करायची शासनाने ठरवलं पाहिजे.
शिक्षा माफ करावी असं तुम्हाला वाटतं का?
माझं म्हणणं असं की कोर्ट केस चाललं त्यांना आता सोडून द्यावं, कोर्ट केस चालू करावी, शिक्षा त्याच्यातली कायम झाली की त्याची शिक्षा माफ करावी सरकार.
बाळासाहेब, एक विषय असा आहे की काल विधानसभेत बोलताना बच्चू कडूंनी महाराष्ट्रात जर शांतता नांदवायची असेल आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी जे उपकार केले देशावर, लोकांवर, त्याला न्याय द्यायचा असेल तर बाळासाहेबांना या राज्याचं मुख्यमंत्री केलं पाहिजे.
मी बच्चू कडूंच्या आभारी आहे, पण शेवटी मुख्यमंत्री कोण व्हावा हे लोकशाहीमध्ये लोकच ठरवतात.